The third of March, twenty twenty-five.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shree swami samarth. तर आज आहे सोमवार आणि आज मी करते माझ्या Narmadeshwar महादेवाची जी पिंड आहे ना त्याच्यावरती अभिषेक. तर जेव्हा म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी पण पिंड माझ्याकडे आली त्या दिवशी मी अभिषेक केला होता आणि त्यानंतर आज हा पहिला सोमवार आलेला आहे आणि मंदिर घेतल्यानंतरचा पण हा पहिलाच सोमवार आहे. तर मग मी आज अभिषेक करते आणि आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे जे प्रश्न पडलेत म्हणजे मंदिराबद्दल तर त्याचे पण सगळे उत्तरं देणार आहे. म्हणजे मंदिराची लांबी, रुंदी, उंची किती, मंदिर कितीला बसलं, मंदिराचं पूर्ण फोटो सगळं सगळं पण सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. शेव व्हिडिओच्या शेवटी मी सगळं तुम्हाला विथ प्रूफ म्हणजे तुमच्यासमोर मोजून दाखवणार आहे. तर त्याच्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर या ठिकाणी ना मी अगोदर पाण्याने अभिषेक केला. एक लोटा जल हर समस्या का हल असं म्हणतात ना, तर तसं मी एक लोटा जल पूर्ण टाकलं आहे त्याच्यावरती, म्हणजे टाकले म्हणजे अभिषेक केला महादेवांवरती आणि खूप छान वाटत होतं त्या गुळगुळीत Mahadev शिवलिंगावरनं जेव्हा ते असं पाणी पडत होतं ना तर खूप सुंदर वाटत होतं. आणि दूध त्यानंतर मग दुधाचा अभिषेक केला. हे तर क हे कच्चं दूध आहे आणि हे दूध पण पडताना ना खूप सुंदर वाटत होतं. महादेवांचा अभिषेक करताना खूप छान वाटत होतं मला. आणि ते जे shivling आहे ना तर ते एकदम असं मऊसूत खूप गुळगुळीत आहे, त्यामुळे मग ते ना जेव्हा ते पडतं ना म्हणजे कोणतंही लिक्विड असो तर ते खूप छान दिसतं पडताना आणि मनाला प्रसन्नता आणि एक समाधान मिळतं ते वेगळंच आणि पुण्य तर मिळतंच. तर या ठिकाणी आज काही मी हे नाही वापरली, गळती नाही वापरली, कारण मी फक्त ओम ओम नमः शिवाय म्हणूनच मी अभिषेक केलेला आहे. जेव्हा क केव्हा खूप सारं वाचन वगैरे करायचं असतं ना तर तेव्हा मग गळतीच वापरावी लागते, कारण मग नीट आपलं वाचनात पण लक्ष राहत नाही आणि नीट अभिषेकाकडं पण लक्ष राहत नाही. त्यामुळे मग मी गळती लावत असते वाचन करायचं असतं तेव्हा. पण जेव्हा म्हणजे मी फक्त ओम नमः शिवाय म्हणून अभिषेक करते ना मग तेव्हा नाही मी गळती लावत, कारण आपल्या हाताने अभिषेक झालेला खूप चांगला. त्यामुळे मग मी आज फक्त हातानेच ओम नमः शिवाय म्हणूनच अभिषेक केला आहे. पण अगोदर पाण्याचा, मग दुधाचा आणि मग परत पाण्याचा करणार आहे. तर ते पण आता तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. आज सोमवार असल्यामुळे मला उपवास पण होता आणि मला महादेवाचा अभिषेक पण करायचा होता ना, तर त्यामुळे लवकर लवकर सगळे कामं आवरले. त्यानंतर मस्त देवपूजा वगैरे करून घेतली आणि मग नंतर मी अभिषेकाला लागले होते. तर अभिषेकाला पण बराच वेळ जातो, कारण हे काय म्हणतात एक एक पळीने टाकते ना, तर ती पळी पण तुम्ही पाहू शकता अगदी छोटीशी आहे आणि त्या पळीने मी ते टाकते ना, त्यामुळे मग ते पूर्ण सॉरी काय म्हणतात त्याला पेला भरून मी घेतलं होतं दूध आणि कच्चं दूध घेतलं होतं आणि त्याने मी आता अभिषेक करते. आणि अगोदर मी वेगळ्या ताटात अभिषेक केला आणि त्यानंतर मग तसेच पिंड उचलून ते सगळं पाणी तसंच ठेवलं होतं आणि त्यानंतर मग मी हे दुधाचा अभिषेक केला आणि नंतर ह्यातलं दूध मी ओतून घेईल आणि त्यानंतर मग परत त्याच ह्याच्यात मी परत पाण्याचा अभिषेक करेल. तर हे अभिषेकाचं पाणी असतं ना, हे खूप प्रभा प्रभावी असतं, म्हणजे खूप जास्त प्रभावी असतं. आपण एखाद्या दुखण्या माणसाला जरी हे पाणी प्यायला दिलं ना, तर त्याचं दुखणं असं चुटकीसरशी पळून जातं किंवा कुणी अडचणीत असेल तर त्यालासुद्धा आपण हे पाणी दिलं ना, तर त्याची जी अडचण आहे ना तर ती कमी होते किंवा एखादं दुःख वगैरे झालं असेल तर ते दुःख पण बरं होतं. तर हे दूध आहे ना, हे पण आपण खायचं म्हणजे प्यायचं किंवा काहीतरी बनवून खायचं. आणि हे पाणी हे पाणीसुद्धा मी पित अस म्हणजे आम्ही घरात सगळे पितो, म्हणजे मी सगळ्यांना देत असते थोडं थोडं प्यायला. तर आता ना पहिल्यांदा एकदा मी हेचं केलं होतं अभिषेक पाण्याचा, त्यानंतर दुधाचा केला आणि त्यानंतर मग मी परत पाण्याचा अभिषेक करते. तर तांब्याच्या लोट्याने जर पाणी घातलं ना तर त्याचं खूप पुण्य खूप मोठं असतं. त्यामुळे म्हणजे जास्त करून तांब्याच्याच त्या तांब्यानी पाणी घालायचं आणि त्याने खूप जास्त प्रभावी सेवा आहे ही. फक्त पाणी घालणं हे सुद्धा खूप सेवा मोठी आहे महादेवाला. तर आता मी इथे एक छा छोटासा चौरंग ठेवला आहे, त्याच्यावरती तांदळाचं आसन दिलं आहे मी महादेवांना आणि त्यानंतर मग महादेवांची पिंड ठेवली आहे. आणि आता ना आपल्याला महादेवांचा शृंगार करायचा आहे. तर सगळ्यात अगोदर मी हे जे माझ्याकडं अजंता वॉटर आहे ना, जे मला ह्या पिंडीसोबतच रिसीव झालं होतं, तर मग मी ते पण महादेवांना लावून घेतलं. त्यानंतर भस्म लावते आणि तुम्ही पाहू शकता भस्म लावल्यानंतर महादेवाचं रूप किती सुंदर दिसतंय ना. तर म्हणजे ही Shivling ना दिसतेच खूप छान आणि त्यातली त्यात ती ओरिजिनल Narmadeshwar कंकर आहे ना, त्यामुळे मग ते खूप ओरिजिनल असं खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. त्यानंतर माझ्याकडे हा पूजा डब्बा आहे, ज्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे, मी ह्या अगोदर पण शेअर केलेलं आहे, मी महादेवाच्या पूजेचं सगळं साहित्य ठेवत असते, जसं की तांदूळ, खडीसाखर, तीळ, जवस, अजून लवंग, मिरे वगैरे, तर ते सगळं मग मी महादेवांना वाहिलं. ह्या सगळ्या गोष्टी महादेवांना वाहिलेल्या खूप चांगल्या असतात. त्यानंतर मग मी महादेवांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला, पाणी पाणी ठेवलं. त्यानंतर मग दिवा ओळ ओवाळून घेते. तर हा तुपाचा दिवा आहे आणि साईडला पलीकडे आहे तो तेलाचा दिवा आहे, तो पण मी लावला होता. एक साईडला तेलाचा आणि एक साईडला तुपाचा असा दिवा लावायचा असतो. आणि त्यानंतर धूप पण मी ओवाळून घेतली. तर हे धूपचं जे हे आहे ना धूपदाणी, ती मी ऑनलाईन मागवली होती मिशोवरून, ती पण खूप छान आहे. त्यानंतर महादेवांना फूल वाहिलं आणि त्यानंतर मग मी आरती करून घेतली. कापुराची आरती महादेवांना खूप आवडते. तर आवर्जून महादेवांच्या आरतीसाठी कापूर असलाच पाहिजे आणि तो त्याने आरती केली ना तर आपले बरेचसे हे कमी होतात, दोष कमी होतात. आणि घरात भीमसेनी कापूर जाळल्याने पॉझिटिव्हिटी पण येते आणि आपल्यावर जे काही दोष असतील ते कमी पण होतात. आणि आता या ठिकाणी ना मस्त घंटानाद करत करत मी महादेवाची आरती पण करून घेतली आहे आणि मस्त सगळी आता सगळ्या देवांना वगैरे आरती दिली, स्वतःला घेतली. आणि अशा पद्धतीने माझी आज मस्त सोमवार स्पेशल पूजा आणि महादेवांचा अभिषेक प्लस आरती वगैरे सगळं झालं. आणि तुम्ही पाहू शकता आजचा माझ्या देवांचा लुक. फुलं थोडे कमी भेटले मला, दोन तीन गुलाबाचे फुलं भेटले. मग काहींच्या पाकळ्या करून मी देवांना वाहिले आणि काही असे पूर्ण वाहिले, छोटे होते ते पूर्ण वाहिले. आणि त्यानंतर आता हे तुम्हाला पूर्ण मंदिराचा लुक दाखवते. आजची पूजा झाल्यानंतर माझं कसं दिसत होतं मंदिर आणि कशी पूजा पण कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देते. तर मला बऱ्याच जणांनी विचारलं होतं मंदिराची लांबी रुंदी काय आहे किंवा उंची काय आहे. तर इथे तुम्हाला दिसत आहे मी इंची टेपने हे सगळं मोजते. तर मी अगोदर जी लांबी मोजली तर लांबी आहे वीस इंच आणि उंची जी मंदिराची आहे ना त्यात ही कंप्लीट हा जो इंची टेप आहे ना तो संपतो. मग इंची टेप पाच फूटचा असतो ना तर बरोबर पाच फूट याची उंची आहे. आणि ह्या मंदिराची रुंदी आहे चोवीस इंच, म्हणजे टोटल वीस इंच लांबी, पाच फूट उंची आणि रुंदी चोवीस इंच. आणि बऱ्याच जणांना ना ह्याचा पूर्ण फोटो पण पाहायचा होता. तर हा असं दिसतंय माझं पूर्ण मंदिर. तर मी उभ्या अँगलमध्ये व्हिडिओ शूट करून तुम्हाला पूर्ण दाखवण्यासाठी असा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता की मंदिरचा पूर्ण व्ह्यू अशा पद्धतीचा आहे. आणि बारकाईने पण मी सगळं दाखवते की खाली दोन कप्पे आहेत, एक ड्रॉवर आहे आणि एक ही अशी प्लेट आहे जिथे आपण रांगोळी, दिवा वगैरे ते ठेवू शकतो. आणि वरती मध्ये मंदिर आहे, बॅक साईडला ॲक्रेलिक आहे, साईडला पण दोन जाळ्या आहेत ॲक्रेलिकच्या. आणि बॅक साईडचं जे ओमची डिझाईन आहे ना त्यामध्ये एल ई डी बसवलेला आहे. आणि लांबून पण तुम्हाला आता दाखवते की मंदिर अशा पद्धतीचं आहे. आणि आता हे मंदिर मी कितीला घेतलं, म्हणजे याची प्राईस किती, तर हे मंदिर मला साडेसात हजारांना बसलं. प्लस एल ई डीचा जो खर्च होता ना तर तो आम्ही केला. आणि जे मधला फक्त जो व्हाईट लाईट आहे ना छोटा, फक्त तो लाईट आम्हाला फर्निचरवाल्यांनी दिला. तर आम्हाला हे साडेसात हजाराला मंदिर बसलेलं आहे. आणि फक्त एल ई डीचा जो काही खर्च आणि घरी येण्या आणण्याचा जो खर्च तो आम्ही केला. आणि हे दिवे आहेत ना माझ्याकडे बऱ्याच जण तुम्ही बऱ्याच जणांनी हे पाहिले असतील, मी बऱ्याचशा पूजेत मी यूज करत होते, पण मी ना हे वरचं यूजच करत नव्हते, कारण ना मग ह्याच्यात दिवा लावला ना तर खूप काजळी साचते, तर मग हे असेच यूज करायचे पूजेत. पण हे जे वरचं आहे ना जे त्याचे झाकणं, तर ते तसेच होते, म्हणजे खूप दिवसाचे ठेवलेले होते. पण मग आता मला आज मंदिर हे केल्यानंतर ही आयडिया आली, तर मी छान असे घासून वगैरे चकचकीत केले त्यांना पितळीला, आणि दोन्ही साईडला ना मंदिराच्या हे असे ठेवून दिले, तर इतकं सुंदर दिसत होतं ना ते अशा पद्धतीने त्याचे हे आल्यासारखं, कळस असल्यासारखं. कळस तर मध्यभागी असतो, पण हे असे छोटे छोटे ॲज अ डेकोरेशन म्हणून मी यूज करू शकते. तसंही ते ठेवून पडले म्हणजे पडल्या पडलेलेच होते ना ते घरात, त्याचा काही यूजच नव्हता, कारण ते ज दिव्यावर जर झाकले ना तर त्याला खूप काजळी पण यायची आणि ते घासायला पण खूप ताण व्हायचा काळं काळं, त्यामुळे आणि ते उघडझाक करायला पण सगळं गरम व्हायचं. त्यामुळे मग आता मी ते इथं यूज केलं आहे आणि इथं ते खूप छान शोभून पण दिसतंय. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हे कसं दिसतंय. तर असं काहीसा लुक येतोय. तर आत्ताशी इथं सुरुवात झाली, मला मंदिराला अजून डेकोरेशन डेकोरेट करायचे आहे, मला छोटीशी घंटीसुद्धा बसवायची मध्ये, तर ते पण मी तुम्हाला जेव्हा बसवेल तेव्हा शेअर करेलच. तर चला, आज मला तरी असं वाटतंय की तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील. जर अजून काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न करेल. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना Shree swami samarth.